हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Spoil. स्पॉइलचा मराठीत अर्थ बिघडवणे, खराब करणे, लाडावणे, फाजील लाड करून बिघडवणे, नासणे, खराब होणे, बोरिया होणे किंवा करणे, विरस किंवा हिरमोड करणे होत आहे. स्पॉइलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Don't let him spoil your evening. दुसरा वाक्य आहे, His present behaviour would spoil his future. तिसरा वाक्य आहे, They spoil their only grandson very much. चौथा वाक्य आहे, Some kinds of food soon spoil. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.